दोन्ही आरोपींना शोधायला दोन पथक तैनात करण्यात आलेले आहेत. तुम्हाला जी प्राथमिक माहिती आहे की गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी दोन आहेत, पी एस आय सस्पेंड झालेले आहेत.
सर, आज फलटणमध्ये जी घटना घडली त्याच्या बाबतीत काय कारवाई झालेली आहे?
आज फलटण जिल्हा सातारा येथे जी घटना घडली त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल करून जे दोन आरोपींचे नाव आहेत त्याच्या ज्याच्यामध्ये एक पी एस आय आहेत, त्यांच्या आरोपीमधून नाव समाविष्ट आहे. त्यांच्या पी एस आयचा निलंबनाचा आदेश एस पी यांनी निर्गमित केलेला आहे. दोन्ही आरोपींना शोधायला दोन पथक तैनात करण्यात आलेले आहेत. एस पी यांनी स्वतः विक्टीम आणि त्यांचे नातेवाईकांना भेटून तपास आणि पुढच्या प्रगतीची माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये जे जे पुरावे आहेत ते घेऊन ही तपास चांगल्या प्रकारे करण्यासाठी जे काही शक्य आहे ते सगळं पोलीस खात्यातर्फे एस पी स्वतः करत आहेत. आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात येईल अशा प्रकारे प्रयत्न चालू आहेत.
महिलेने या या अगोदर पोलिसांना त्या पोलिसांविरोधात तक्रार सुद्धा केली होती का?
नाही, या बाबतीत अजून डिटेल इतर माहिती किंवा तक्रार याबाबत एस पी सांगू शकतील. माझ्यापर्यंत जी माहिती आहे की असं सध्या नाही आहे, म्हणून याबद्दल मी जास्ती कॉमेंट करणार नाही. तुम्हाला जी प्राथमिक माहिती आहे की गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी दोन आहेत, पी एस आय सस्पेंड झालेले आहेत आणि पुढचा तपास सखोलतेने करण्यात येईल एवढंच मी सध्या सांगू शकतो.
सुसाईड नोट आढळलेली आहे, त्या सुसाईड नोट मध्ये तिनं काय लिहिलंय का?
जे आपल्यापर्यंत आलेलं आहे तेच आहे, तिने जे लिहून ठेवलेलं आहे नावं त्याची तपासणी पुढे करण्यात येईल, पण ते सगळं तक्रारीमध्ये नोंद करण्यात आलेलं आहे. Thank you.
Sir sir चार वर्ष त्या डॉक्टर महिलेची छळ होत होता, त्यावेळेस या गोष्टी निश्चितच तक्रारी वगैरे झाल्या असणार. पोलीस डिपार्टमेंटची अपेक्षा नाही आणि डिपार्टमेंटमधलाच आरोप आहे, हे सगळ्यात वाईट आहे.
नाही, मी सांगितलं ना की या बाबतीत आता सध्या जी प्राथमिक माहिती आहे ती मी सांगितलेली आहे. याच्यानंतर डिटेल आता दुसऱ्या प्रश्नांचे उत्तर माझ्याकडे नाहीत.
सर, तुमचे
राजकीय दबाव होता असा एक आरोप केला जातो. याच्यात लोकप्रतिनिधींनी पण अ, मध्यस्थी केली असं सांगितलं जातं. कितपत?
नाही, माझ्यापर्यंतही माहिती नाही. जी कारवाई झालेली आहे ती आपल्याला मी सांगितली. जो कुछ कंप्लेंट डॉक्टर की तरफ से उसने जो लिख के रखा था उसके ऊपर से कॉग्निजेबल ऑफेंस रजिस्टर हुआ है. उसमें दो एक्यूज्ड है, उनकी जांच और उसका शोध लेने के लिए दो स्पेशल स्क्वाड बनाए गए हैं. हमारे एस पी विक्टिम्स और उसके रिलेटिव्स के साथ संपर्क में है और उसमें जो पी एस आय है उनको निलंबित किया गया है और जो जो तथ्य सामने आएंगे वो जांच में शामिल किए जाएंगे.
आरोपी सर फरार है क्या उसके बारे में?
हाँ, उनको ढूंढा जा रहा है.
कोई नोट लिखी थी महिला ने सुसाइड करने से कोई नोट लिखी थी?
वो जो आपके सामने आया है उतनी जानकारी हमारे पास अभी है और उसी आधार पे ये गुना दाखिल हुआ है.